नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, दोन हजार सव्वीस महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी राज्यामध्ये सुरू आहे आणि जवळजवळ आता पंधरा तारखेला मतदान देखील आहे. त्यामुळे दोन ते तीन दिवस मोजून राहिलेले आहेत. मात्र सभांचा प्रचंड मोठा धूमधडाका राज्यामध्ये चालू आहे. त्यात तुम्ही बघू शकता, ए I M I am हा जो पक्ष आहे, हा पक्ष देखील महाराष्ट्रात तळ ठोकून बसलेला आहे. एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष व खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या राज्यभर सभा होत आहेत आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या सभांना अतिशय प्रचंड असा प्रतिसाद लोकांचा मिळतोय. तुम्ही बघू शकता, सध्या नागपूर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, अहिल्यानगर अशा बऱ्याच ठिकाणी सभा पार पडतात ओवेसींच्या आणि या सभेला खूप मोठ्या प्रमाणात लोक गर्दी देखील जमावत आहे. त्यामुळे एम I am राज्यामध्ये निवडणूक, महानगरपालिका निवडणूक लढवते आहेत, याचा फटका हा कोणाला बसू शकतो? काँग्रेसला, भारतीय जनता पक्षाला की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला किंवा एकनाथ शिंदे गटाला? हा खूप मोठा प्रश्न राज्यातील लोकांच्या जनतेसमोर आहे. आणि एम I ची ही वाढती ताकद म्हणजे जी नगरपालिका निवडणूक झाली, त्या नगरपालिका निवडणुकांमध्ये एम I एमचे जवळजवळ ऐंशी प्लस नगरसेवक निवडून आले, प्लस त्यांचा एक नगराध्यक्ष देखील झालाय. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेसला सुद्धा ए I am I am हा पक्ष सध्या जड पडत आहेत. त्यामुळे एम I ची वाढती ताकद ही खरंच काँग्रेसला डोकेदुखी म्हणून झाली का, असा प्रश्न हा आपल्या सगळ्यांसमोर येत आहेत. काँग्रेसचे बरेचसे नेते म्हणतात की ए I am I am ही भारतीय जनता पक्षाची बी टीम आहेत. हे उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत देखील खूपदा असे म्हटले आहेत. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I ची ताकद ही पहिल्यापासूनच होती. म्हणजे दरवर्षी, दरवेळेस, दर नगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये एम I एमचे नगरसेवक निवडून येत होते. मात्र सध्या महाराष्ट्रात यावर्षी राज्यामध्ये सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी एकोणतीस महानगरपालिका, त्या सर्व ठिकाणी ए I am I ने आपले उमेदवार हे दिलेले आहेत. त्यामुळे याचा फटका हा जर काँग्रेसला बसला तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला नक्कीच होईल. तर तुम्ही सध्या सभा बघू शकता की इम्तियाज जलील मुंबईपासून तर पूर्ण सगळीकडे पालघर, गोवंडी, भिवंडी या सगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत. ओवेसी यांच्या देखील तुफान सभा होत आहेत. सोबत हैदराबादचे त्यांचे बरेचसे काही आमदार वगैरे आलेले आहेत, ते देखील सभा घेत आहेत. त्यामुळे एम I ला हा प्रतिसाद खूप चांगला भेटतोय. खरंच ए I am M हा पक्ष मुस्लिमांच्या बाजूने उभा राहतो आहे का? त्यांच्या समस्या समजून घेत आहे का? नेमका काँग्रेसला कुठे प्रॉब्लेम होतोय? काँग्रेसमधून बरेचसे नगरसेवक, बरेचसे लोक ए I am I मध्ये प्रवेश सुद्धा करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या भविष्यातल्या निवडणुकीमध्ये ए I am I am हा पक्ष खरंच काँग्रेसला धोकादायक असू शकतो का, हा खूप मोठा प्रश्न आहे. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला याबद्दल काय वाटतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.